समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याची मागणी मान्य होत नसल्याने सरकारला कोंडीत पकडण्याची रणनीती मराठा आंदोलकांनी आखली आहे. राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा तापला आहे, तर लोकसभा निवडणुकीत प्रत्येक मतदारसंघात मराठा समाजाचे उमेदवार उभे करण्याचा निर्णय अनेक जिल्ह्यात घेण्यात आलाय. याची अंमलबजावणी करण्यासाठी सोलापुरात रविवारी सकल मराठा समाजाची बैठक संपन्न झाली. यामध्ये आंदोलनाचा भाग म्हणून सोलापूर लोकसभा क्षेत्रातील प्रत्येक गावातून दोन ते चार असे शेकडो उमेदवार लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज भरणार असल्याची माहिती सकल मराठा समाजाचे नेते किरण घाडगे यांनी दिली. ते पुढे बोलताना म्हणाले की, मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन उभे करण्यात आले आहे. शांततेच्या मार्गाने लाखोंच्या संख्येने मोर्चे काढून मराठा समाजाने आंदोलन केले आहे. ओबीसी प्रवर्गातून मराठा आरक्षण दिले जात नाही, उलट मराठा समाजावर दबाव आणण्यासाठी देशात प्रथमच या सामाजिक आंदोलनाची एस I T मार्फत चौकशी करण्याची मागणी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानमंडळात केली आहे. मराठा आंदोलकांविरोधात गुन्हे दाखल केले जात आहेत. मराठा विरोधात ओबीसी असा वाद निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात आहे. यामुळे लोकसभा निवडणुकीत सरकारला विरोध करण्यासाठी आंदोलनाचा एक भाग म्हणून शेकडो उमेदवार सकल मराठा समाज लोकसभा निवडणुकीत उभे करणार असल्याचे किरण घाडगे यांनी सांगितले.
होऊन लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज भरणार आहेत. काल देखील सोलापूर जिल्ह्यात सकल मराठा समाजाची बैठक झाली, तुम्ही देखील तिथे उपस्थित होता, काय सांगू शकाल?
काल मराठा समाजाची जी बैठक झाली होती सोलापूरमध्ये, त्या बैठकीमध्ये मनोज जरांगे पाटलांनी जे वरून आदेश आले होते त्याची अंमलबजावणी करण्यासाठी, त्याचं नियोजन करण्यासाठी ती बैठक होती. प्रत्येक गावातून कमीत कमी दोन, जास्तीत जास्त चार पाच अशा पद्धतीनं लोकसभेसाठी उमेदवार उभा करायचं ठरलेलं आहे. लहान गाव असेल तर एक, मोठे गाव, जसं गाव मोठं असेल तसं तसं त्या प्रमाणात तिथे उमेदवार आपले मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचा भाग म्हणून आपण उभा करणार आहोत. साधारणतः प्रत्येक तालुक्यामध्ये कमीत कमी शंभर ह्या प्रमाणात आम्ही आता तयारी चालू केलेली आहे. आज सोलापूर जर लोकसभा मतदारसंघ जर बघितला तर तो एस सी कॅटेगरीसाठी राखीव असल्यामुळे इथं आमची संख्या कमीत कमी पन्नास ते जास्तीत जास्त शंभरच्या प्रमाणात प्रत्येक तालुक्याच्या मानाने असेल. आणि आम्हाला ह्या सरकारच्या विरोधात हे आम्ही लोकसभा लढवत आहोत. ते सरकारने मराठा समाजाची दिशाभूल आणि फसवणूक केलेली आहे. वाशीमध्ये मराठा समाजाला जे आश्वासन दिलं होतं ते आश्वासन त्यांनी पाळलं नाही. जो अध्यादेश दिला होता त्या दिवशी हातामध्ये आणि आम्हाला गुलाल उधळला आमच्या अंगावर त्यांनी, आणि तो गुलाल उधळ टिकवून ठेवण्याची जबाबदारी राज्याचे मुख्यमंत्री यांच्यावर असताना सुद्धा ह्या राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून जे देवेंद्र फडणवीस आहेत त्यांनी जाणून बुजून अनेक लोकांना मराठा समाजाच्या विरोधात उभा करण्याचं कट कारस्थान रचलं आणि मराठा आणि ओबीसी हा वाद निर्माण करण्याचा प्रयत्न सातत्यानं देवेंद्र फडणवीस करत होते. आणि त्यांच्या आजपर्यंतच्या निवडणुका ह्या जर बघितलं तर कधीही ओबीसीच्या बाजूने नव्हत्या, कारण ओबीसी एस सी एस टीच्या विरोधात त्यांनी सातत्याने त्यांच्या पक्षाची भूमिका असायची. पण ज्या वेळेला मराठा समाज ओबीसी मध्ये जातोय म्हणल्यानंतर ओबीसी हा आमचा डीएनए म्हणून असे घोषित केलं आणि मराठ्यांना ओबीसी मध्ये घेऊ नये म्हणून सातत्यानं प्रयत्न वेगवेगळ्या पद्धतीनं देवेंद्र फडणवीस यांनी केलेले आहेत. त्याचे अनेक पुरावे आहेत. जर त्यांच्यात हिंमत असेल तर एस आय टी त्यांनी चौकशी तिथं लावावी, कुठल्या पद्धतीनं ओबीसीचे मोर्चे, ओबीसीचे आंदोलन हे मराठा समाजाच्या आरक्षणाच्या विरोधात कशा पद्धतीने आणि कुणी घेतलेले आहेत, तर याचं एकमेव उदाहरण म्हणजे किंवा एकमेव उत्तर येईल ते देवेंद्र फडणवीस यांनी.
आपके बार चारशे पारचा नारा मोदी यांच्याकडून देण्यात आला आहे आणि त्याचा फटका महाविकास आघाडीला बसेल, कारण की मराठी बांधवांना जर सकल मराठा बांधवांच्या वतीने जर उमेदवार दिले गेले तर क्वचितच मताचं विभाजन होऊन महाविकास आघाडी आणि महायुतीला फटका बसेल.
आमचा एकच नारा आहे, मराठा आरक्षणाला विरोध करणारा भाजप ह्या देशातून आम्ही त्यांना आमची ताकद मराठ्यांची दाखवून देऊ. त्याचाच एक भाग म्हणून वाराणसीत सुद्धा पंढरपूरचे अनेक तरुण, संदीप मांडवे असतील, महादेव तळेकर सर असतील, मी असेल, अशा अनेक लोक वाराणसीमधून नरेंद्र मोदींच्या विरोधात आम्ही उमेदवारी अर्ज दाखल करणार आहोत. कारण त्यांच्या पक्षानं आमच्या मराठा आरक्षणाला विरोध दर्शवलेला आहे. त्यांच्या पक्षाच्या अनेक नेते म्हणजे राणे असतील, लोढा असतील किंवा अनेक फडणवीसचे कार्यकर्ते, त्यांचे बगल बच्चे यांनी सातत्याने मराठा आंदोलनाला बदनाम करण्याचं कट कारस्थान रचलेलं आहे. सगळ्यात कर म्हणजे भाजपच्या सगळ्या सगळ्या आमदारांनी बाके वाजवून मराठा आंदोलनाला किंवा मराठा आंदोलनाची चौकशी लावण्यासाठी जी एस आय टी नेमलेली आहे ती ह्या महाराष्ट्रातच काय देशाच्या इतिहासामध्ये अशा कुठल्याही सामाजिक आंदोलनाची एस आय टी कधी बसलेली नाही. एवढं घोर पाप आणि एवढा द्वेष मराठ्यांचा जो फडणवीसनी एस आय टी चौकशी लावून जी केलेला आहे, त्यामुळे त्याची किंमत ह्या भाजपला म्हणजे मोजावी लागणार आहे. आणि
खोटे गुन्हे दाखल होत आहेत, मग त्याच पद्धतीने तुम्ही जर वाराणसीतून उमेदवारी भरताना तुम्हाला अटक वगैरे केलं किंवा ताब्यात घेण्यात आले तर काय राहणार?
आज ह्या देशामध्ये लोकशाही संपुष्टात आलेली आहे. जो सत्याच्या मार्गाने जातो त्याला अटक केली जाते, जो सत्याचे मार्ग धरतो त्याला ईडी, सीडी आणि सीबीआय सारखे अनेक संस्था मागे लावले जातात. जोपर्यंत तुम्ही भ्रष्टाचारी होत नाही तोपर्यंत तुमच्या पाठीमागची ईडीची असू द्या किंवा सीबीआय असू द्या, ही मागं लागायचे थांबत नाहीत.
जर तुम्ही भ्रष्टाचारी असाल तर देशप्रेमी आहात, तुम्ही जर भ्रष्टाचारी नसाल तर देशद्रोही आहात, असं सूत्र आता सध्या भाजप देशामध्ये राबवत असल्यामुळं मराठा आरक्षण लोकशाही मार्गाने आम्ही आंदोलन करत असताना आमच्यावर गुन्हे दाखल केले जात आहेत. रस्ता रोको अर्धा तास दहा मिनिटं जरी केलं तर लगेच गुन्हे दाखल झाले आहेत, पण राजकीय पक्षाने जर रस्ता रोको केले तर त्यांच्यावर गुन्हे दाखल होत नाहीत. खुल्लेआम गोळीबार करतात, त्यांच्यावर गुन्हे दाखल होत नाहीत, त्यांच्यावर कुठली चौकशी लागत नाहीत. खुल्लेआम गोळीबार करतात, पोलिसांच्या कॅबिनमध्ये जाऊन गोळीबार केला जातो, तरी सुद्धा गृहमंत्र्याचा राजीनामा इथं घेतला जात नाही. त्यामुळं राज्यातच काय देशात कुठेही कायदा सुव्यवस्था राहिलेली नसल्यामुळं कायद्याचा मार्ग, घटनेचा मार्ग किंवा घटनेचं संरक्षण करणाऱ्या लोकांना आता जेलमध्ये टाकण्याचं काम चालू आहे. न्याय हक्काची मागणी करणाऱ्या माणसाला देशद्रोही ठरवण्याचं काम हे देवेंद्र फडणवीस करत आहेत. त्यामुळं पुढील काळामध्ये मराठा समाजाचं आता आंदोलन करत नाही असं नाही, तर मराठा समाजासह अनेक अठरा पगड जाती सुद्धा ह्या सरकारवर नाराज आहेत. त्यामुळं ह्या सरकारला महाराष्ट्रातून हद्दपार करण्यासाठी सर्व मराठा बहुजन समाज एकवटलेला आहे.
म्हणजे आगामी सोलापूर लोकसभा निवडणुकीमध्ये मराठा बांधवांच्याकडून पन्नास ते साठ उमेदवारी अर्ज फिक्स असणार आहे आणि त्यासाठी तुम्ही.
शंभर टक्के आम्ही हे आंदोलनाच्या दृष्टिकोनातून आम्हाला आमचे एक आंदोलनाचा भाग म्हणून हे आम्ही उमेदवारी अर्ज भरत आहोत. आम्ही कुठं मतं मिळवण्यासाठी हे आम्ही करत नाहीत. आम्हाला एवढीच मतं पडली पाहिजे, तेवढीच मतं पडली पाहिजे असं नाही. हा एक आंदोलनाचा भाग आहे. ह्या सरकारच्या विरोधात सर्व बहुजन समाजाने, मराठा समाजाने एकवटलं पाहिजे. आज मराठा समाजाच्या न्याय हक्काच्या मागणी मागत असताना एस I T सारखी चौकशी लावतात, अनेक खोटे गुन्हे दाखल करतात. त्या सर्व जुलमी गृहमंत्र्याच्या विरोधात आपण सर्व बहुजन समाजाने एकवटलं पाहिजे आणि ह्यांना महाराष्ट्रातून हद्दपार केलं.